नमस्कार, Shraddhaa's Art of World या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी श्रद्धा घेऊन आले आहे परत असा मस्त एक व्हिडिओ, नवीन बिझनेस आयडिया ज्याचा तुम्हाला उपयोगच होणार आहे. चला मग आता काय करूया, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला, काळे वाटाणे इथं आपण स्वच्छ धुवायचेत आणि रात्रभर भिजत घालायचे आहेत. दुसरे दिवशी सकाळी आपण त्याच्यात थोडं मीठ घातलं आहे आणि उकडायला ठेवले. एक 4 ते 5 चांगल्या शिट्ट्या काढून घ्यायचे. आता आपण मसाल्यासाठी तेल घेतलं आहे. एक कांदा घ्यायचा आहे, लहान कांदा घेतला आहे. कांदा थोडा परतत आला की जिरे घालायचे. कांदा थोडा गुलाबीसर व्हायला पाहिजे. 2 लसूण पाकळ्या, आलं, 2 चमचे सुकं खोबरं, 1 चमचा तीळ, सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गॅस बंद केला आहे आणि त्याच्यात कोथिंबीर घातलेली आहे थोडीशी. पूर्ण गार करायचं आहे. पूर्ण गार झालं की मिक्सरवरनं काढायचं आहे. थोडं पाणी घालून त्याची फाईन पेस्ट करा. आता त्याच कढईत काय केले मी, एक 3 चमचे तेल घेतले, जिरे घालायचे, कढीपत्ता घातला आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. कांदा आता ब्राऊन होईपर्यंत परतायचा आहे, ह्याला थोडा वेळ लागणार आहे. छान ब्राऊनसर झालेला आहे कांदा. आता यामध्ये एक टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो घातला की लगेच मीठ घालून घ्यायचं आहे आणि छान परतायचं आहे. म्हणजे काय होतं, मीठ घातलं की त्याला लगेच पाणी सुटतं आणि शिजायला आपल्याला मदत होते, पटकन शिजतं. आता छान सगळं आपलं शिजून झालं आहे. आता आपण मसाला केला आहे तो घालायचा आहे आणि मसाला आता 1-2 मिनिट छान परतून घ्यायचा आहे. झाकायचा आहे. झाकून झालं की 2 मिनिटांना परत काढून परतायचं आहे. जसं मी नेहमी तुम्हाला सांगते की कट सुटायला हवा असेल तर नेहमी झाकून परतत जावा. 2 मिनिटांनंतर हळद, हिंग, लाल तिखट आणि आता कांदा लसूण चटणी 1 चमचा घातली आहे. सगळं छान मिक्स करायचं आहे. जरासं पाणी घाला आणि परत झाकून ठेवा. आणि नेहमी जसं आपण करतो त्याप्रमाणे झाकायचं आहे. जरासं पाणी घाला, असं करत आपला मसाला छान कट सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता मसाला आपला छान परततोय, शिजतोय, तोपर्यंत बघूया आपले वाटाणे झालेत का. वाटाणे छान शिजलेले आहेत, हे बघा. आता काय करायचं आहे, वाटाणे आपल्याला याच्यात घालायचेत, पण आपला मसाला कट तवंग कितपत कसा येतोय त्यानुसार आपण वाटाणे याच्यात घालायचे आहेत.
आता सकाळच्या वेळेत किंवा कधीही हा बिझनेस तुम्ही एक 4 तास करू शकता. आता ह्यातसुद्धा वाटाण्याची उसळ हे परत ऑप्शनल आहे. 2 प्रकारे तुम्ही बिझनेस करू शकता हे मी तुम्हाला सांगते. आता वाटाण्याची उसळ असेल तर आपण थोडं कॉस्टिंग वाढवायचं, पण नेहमी बाहेर आमच्या इथं कोल्हापुरात तरी थालीपीठ, खरडा, दही आणि काळा वाटाण्याची उसळ देतात. आता यात परत ऑप्शन आहेत की तुम्हाला मसाला लावून करायची असेल तर करा, किंवा नुसता कांदा, टोमॅटो आणि चटणी घालून तुम्ही काळा वाटाणा घालू शकता. तुमचा एरिया, कॉस्टिंग हे सगळं तुम्ही बघायचं आहे. गरम मसाला नंतर घालायचा आहे आणि वरनं कोथिंबीर घातली की आपली उसळ झालेली आहे. आणि आता आपण खरडा करून घेणार आहोत. खरडा करायला सुद्धा मिरच्या घ्यायच्या आहेत, हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या 1-2 मिनटं चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. तेल लगेच घालायचं नाही. एक 3-4 मिनटानंतर मी तेल घातले. तेल घातलं की खाट येतो, म्हणजे आपल्याला ठसका लागतो जास्त, त्यामुळं आधी एक 2-3 मिनटं चांगल्या भाजून घ्यायच्या. तेल घातलं, जिरे घाला आणि दाणे घालायचे. खरडा सगळ्यांना येतो, त्यामुळे ह्याचं काय कॉस्टिंग मी पुढं दाखवणार नाही आहे. तुम्ही तुमच्या ह्यानं खरडा करायचा आहे. टेंटेटिव्ह आपण त्याचं कॉस्टिंग धरणार आहोत पुढं. आणि आता हे असंच ठेवायचं आहे. गार झालं की आपण काय करायचं आहे, पूर्ण गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालायचं, थोडी कोथिंबीर घालायचं, लसूण घालायचा आणि मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे की आपला खरडा तयार झालेला आहे. मीठ घाला त्याच्यात. आणि आता आपण आपले दोन्ही पदार्थ झालेत, खरडा आणि वाटाण्याची उसळ. आता आपण काय करणार आहोत, थालपीठ भाजणी याचं जे आपण पीठ केलं आहे, मागचा व्हिडिओ आपला आहे. थालपीठ भाजणी इथं अर्धा किलो घेतली आहे, प्रमाण मी बरोबर तुम्हाला सांगते. आणि आता यामध्ये आपण काय करणार आहोत, तीळ, ओवा, साखर, लाल तिखट, मीठ चवीपुरतं, मीठ मात्र व्यवस्थित बघा, हळद, हिंग हे सगळं घालायचं आहे. सगळं आधी कोरडं छान मिक्स करून घ्यायचं आपलं.
आता हे असं कोरडं तुम्ही करून ठेवलं तरी चालेल. आणि थालीपीठ कुठलं द्यायचं आहे बाबा, कांद्याचं थालीपीठ द्यायचं आहे तर ह्यात कांदा घाला, पाणी घाला, मळा आणि थालीपीठ लावा. मेथीचं थालीपीठ असेल तर थोडी मेथी घाला, पाणी घालून मळा आणि थालीपीठ लावा. म्हणजे असं हे पीठ तुम्ही जर थालीपीठ खरड्याचा बिझनेस करत असाल तर तुम्ही काय करायचं आहे, असं पीठ करून ठेवू शकता. आणि काय करायचं आहे, जे बिझनेस किंवा जी ऑर्डर येईल ते तुम्ही घालायचं. आता मेथी घातली थोडी, कोथिंबीर, मिरचीचा जरासा खरडा घालायचा आहे आणि खरडा किंवा मिरची पेस्ट तुम्ही नुसती लावली तरी इथं चालेल. मिरची पेस्ट करून ठेवायची आहे फ्रीजमध्ये. आणि आता हे छान मळून घ्यायचं आहे. आणि आता परत तुम्ही जसं थालीपीठ लावता त्या पद्धतीनं लावा. कपड्यावर सोयीचं जातं जर बिझनेस करणार असाल तर, किंवा तुम्ही जर डायरेक्ट तव्याला लावलं तर दरवेळेला तवा गार करायला लागतो, त्यामुळं बिझनेससाठी कापडावर करणं योग्य आहे. आणि जसं तुम्ही हे करता की तुमची कसं आहे, करून करून या गोष्टी तुम्हाला येणार आहेत. थालपीठ किती जाड पाहिजे, किती पातळ पाहिजे हे तुम्ही करून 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 तुम्हाला त्या गोष्टी समजत जाणार आहेत. आता इथं मी तुम्हाला बरोबर मेजरमेंट पुढं देते की या याच्यात किती आपली होणार आहेत, कॉस्टिंग आपण पुढं करणार आहोत. आणि तेल मात्र व्यवस्थित सोडा दोन्ही साईडनं जेव्हा बिझनेस करणार आहात तेव्हा. आता हे आपलं मेथी थालपीठ झालं. आता आपण कांदा थालीपीठ बघूया. मी जसं म्हणलं मगाशी पिठात सगळं घातलंय, फक्त आता ह्याच्यात काय घ्यायचं पीठ, कांदा हवाय कांदा घाला, मेथी हवाय मेथी, त्यात तुम्ही ऑप्शन देऊ शकता. पालकचं करा, गाजर, जे भाज्या आहेत किंवा तुम्हाला जर कपॅसिटी असेल तर 4, 5, 6 प्रकारची तुम्ही थालीपीठं देऊ शकता. तर याच्यासाठी हे बेसिक आपण करून घ्यायचं आहे. आणि जे हवंय बाबा मेथी द्या, नुसती मेथी घाला. कांदा थालीपीठ आपण असं केलेलं आहे. आणि आता हे सेम मगाच्यासारखं थापून घ्यायचं आहे. गोळे तुम्ही तुमच्या ह्यानं बघा किती पाहिजेत, क्वांटिटी काय कशी, किती मोठं किती छोटं. अशा प्रकारे आपण थालीपीठचा बिझनेस करू शकतो. आमच्या इथं खूप बायका कोल्हापुरात अंबाबाईच्या देवळाच्या बाहेर खूप मैत्रिणी अशा आहेत की सकाळच्या 4 तासात हा बिझनेस करून चांगले पैसे मिळवत आहेत. आता तुम्हाला जर इथं थालीपीठ भाजणीचं थालीपीठ करायचं नसेल तर हेच प्रमाण घ्या, फक्त निम्मी ज्वारी आणि निम्मं गव्हाचं पीठ घ्या आणि बाकी मात्र त्यामध्ये तुम्हाला धनेपूड जिरेपूड घालायला लागेल आणि बाकी सगळं साहित्य याप्रमाणे घालायचं. थालीपीठ भाजणी वापरायची नसेल तर. पण थालीपीठ भाजणीनं ना खूप छान एक खमंगपणा येतो थालीपीठला.
त्यामुळं तुम्हाला जे ऑप्शन आहे, तुम्हाला जे सोयीचं पडतंय ते तुम्ही वापरू शकता आणि जे स्वस्त पडतंय तुम्ही तुमचं कॉस्टिंग बघा की काय स्वस्त पडतंय. हे आता हे जर थालीपीठ भाजणी आपण व्हिडिओ बघितलाय तशी तुम्ही स्वतः करून ठेवली तर एकदम आपल्याला स्वस्त पडणार आहे. बघा आता एकदा तुम्हाला प्रॅक्टिस झाली ना की थालीपीठ थापायला आणि तव्यावर घालायला सोयीचं जातं. आता अशा प्रकारे आपण सगळी थालीपीठ करून घेणार आहोत. आता तुम्ही पुढं बघतोय की कॉस्टिंग आपल्याला काढायचं आहे की आपण कितीमध्ये किती होतील हे सगळं आता आपण पुढं बघणार आहोतच. दिसायलाही तितकंच देखणं. कांदा, कोथिंबीर, कोथिंबीरीचा हिरवा रंग खूप सुंदर थालीपीठमध्ये येतो. हळद आणि महत्त्वाचं याच्यात ना तुम्ही जरा साखर घाला, साखरेनं एक चव खूप बॅलन्स होते. नेहमी साखर थोडीशी घालायची. तिखट हवे असेल तर जास्त मिरचीचा खरडा घाला की खूप सुंदर तुमचं थालीपीठ होणार आहे. भाजणीमध्ये तर आपण सगळं घातलेलंच आहे, धने जिरे, त्यामुळं ते वेगळं घालायची गरज नाही. पण जर तुम्ही ज्वारी आणि कणकेचं केलं तर ते मात्र तुम्हाला नंतर धनेपूड जिरेपूड घालायला लागणार आहे. आता 2 थालीपीठ, खरडा, दहीची क्वांटिटी नेहमी कमी असती आणि आता एवढी पण काळा वाटाण्याची उसळ नसती, जरा लहान वाटीत ते देतात. दाण्याची चटणी ऑप्शनल आहे. परत खरडा दिलाय. परत मी नेहमीप्रमाणे सांगते की तुमचा एरिया कसा आहे, तुमचं कस्टमर कसं आहे, त्यानुसार तुम्ही देऊ शकता. पण अशी ह्याच्यावर थापली कापडावर जर लहान साईज असेल तर 2 तुम्ही थालीपीठ, खरडा, दही आणि उसळ हे देऊ शकता. लोणी आणि थालीपीठ हे मला खूप आवडतं म्हणून मी इथं ठेवलेलं आहे. चला आता आपण पुढं कॉस्टिंग बघू. आता आपण कॉस्टिंग बघणार आहोत. थालीपीठ, खरडा, उसळ, दही. इथं आपण भाजणी अर्धा किलो वापरली आहे, 60 रुपये. भाजणी जर तुम्ही वापरणार नसाल तर निम्म कणिक आणि निम्म ज्वारीचं पीठ वापरू शकता. आता याच्यासाठी तुम्हाला तीळ 10 ग्रॅम, ओवा 2 ग्रॅम, साखर 25 ग्रॅम, मीठ चवीपुरतं, तिखट 15 ग्रॅम, हळद 1 चमचा, हिंग अर्धा चमचा, कोथिंबीर सीझनल वाईज महाग असेल तर कमी, स्वस्त असेल तर जास्त, कांदे 3, सगळं वरचं असेल त्याला कांदा 3 लागणार आहे आणि मेथीची अर्धी पेंडी लागणार आहे. अख्खं अर्ध जर अर्धा किलोचं केलं तर त्याच ह्याच्यातलं या सगळ्याला एक 50 रुपये धरलेले आहेत.
आता खरडा करायला साधारण 30 रुपये धरलेले आहेत. आपण इथं प्लेट वाईज धरणार आहोत. जर तुमचं इथं 2 थालीपीठ लहान तुम्ही देणार असाल तर 10 प्लेट होतील आणि जर मोठं एकच थालीपीठ देणार असाल तर एक 20 प्लेट होऊ शकतील. पण लहान 2 आपण धरतोय म्हणजे 10 प्लेट होणार आहेत. कसं आहे ना, इथं तुम्ही मोठं एक थालीपीठ देऊ शकता तर तिथं 20 होतील किंवा मला वाटते 18 एक थालीपीठ प्लेट होतील त्याच्यात. आणि 2 लहान जर थालीपीठ केली तर 10 प्लेट तयार होणार आहेत. 10, 2 जर थालीपीठ धरली तर 10 आणि मोठी जर तुम्ही एकच केलं तर साधारण 17 ते 18 थालीपीठं म्हणजेच प्लेट होणार आहे. तुमच्या ह्याच्यावर आहे तुम्ही किती देणार आहात. आता खरडा साधारण 30 धरले. उसळीचं कॉस्टिंग काढताना इथं वरच्या प्रमाणात घेता तर 100 ग्रॅम काळे वाटाणे लागतील. मसाला, तेल, कांदा याला 40 रुपये धरले. तुम्ही इथं आता मसाला न वापरता नुसतं कांदा टोमॅटोची उसळ केली तरी कॉस्टिंग कमी येणार आहे. त्याला एक 50 धरले. दही तुम्ही स्वतः लावायचं आहे, एक 60 रुपये दह्याचे धरलेले आहेत. आता या सगळ्याचं मिळून जर आपण कॉस्टिंग बघितलं तर 300 रुपयाला तुमचे 2 जर तुम्ही थालीपीठ दिले तर 10 प्लेट होतील. मोठ्या धरली एकच तर 18 थालीपीठ, सॉरी 18 प्लेट तयार होतील. मी 2चं धरते आहे, 2 थालीपीठं म्हणजे माझे 10 प्लेट तयार होणार आहेत. 10 प्लेट जर माझे तयार होणार आहेत तर एका प्लेटला मला 30 रुपये खर्च येणार आहे. 30 रुपये जर एका प्लेटला खर्च आहे तर तुम्ही ते 50 ते 60 रुपयाला विकू शकता. आता जर काळा वाटाण्याची उसळ दिली तर 60 रुपये लावायलाच पाहिजे. जर काळा वाटाणा नसेल द्यायचा, नुसतंच थालीपीठ, खरडा, दही असं जर देणार असाल तर इथं कॉस्टिंग तुमचं कमी येणार आहे, तर ती तुम्ही विक्री 50 रुपये ठेवू शकता. तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार ॲडजस्ट करा. मेथी थालीपीठ असेल तर कॉस्टिंग वाढवा थोडंसं. तुमच्या ह्यानं तुम्ही थालीपीठ आणि कॉस्टिंग ॲडजस्ट करायचं आहे. हे परत रिटेल धरलं आहे, तुम्ही होलसेल ह्याचं धरायचं आहे, म्हणजे अजून तुमचं कॉस्टिंग कमी येणार आहे आणि प्रॉफिट जास्त होणार आहे तुम्हाला. मस्त बिझनेस आहे. माझ्या खूप मैत्रिणी कोल्हापुरात करतात. सकाळी 4 तास काम करून 10 ते 15 हजार सहज मिळवतात. याच्यात तुम्ही तुमच्या डोक्यानं अजून या थालीपीठमध्ये व्हेरिएशन्स देऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. म्हणजे काय होईल, व्हिडिओ अपलोड केले की लगेच तुमच्यापर्यंत येतील. चला मग आता काय करते, मी जाते आता, परत भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओला. तोपर्यंत टाटा, बाय बाय.